25 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील करवंद नाक्यावर दुचाकीवरून आलेल्या माथेफिरूने हातात लोखंडी रॉड घेत एसटी बससह इतर वाहनांवर हल्ला करीत चांगलाच उच्छाद मांडल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणी संशयित भटू कोळी उर्फ किंग यास शहर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. या प्रकरणी क्रेन चालक मालक संग्रामसिंग राजपूत यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार 25 एप्रिल रोजी सायंकाळी क्रेन घेऊन वरुड येथे नादुरुस्त वाहनाला घेण्यासाठी जाणाऱ्या क्रेन वाहनाला काही कारण नसताना दुचाकीवरून करवंद नाक्यावर येत संशयिताने रॉडच्या सहाय्याने क्रेन वाहनाच्या काचा फोडल्यात आणि चालक व मालक संग्रामसिंग राजपूत यास मारहाण केली आणि त्यांना दुखापत झाली. तसेच बोराडीकडून शिरपूर बस स्थानकात बस चालक दीपक सूर्यवंशी व वाहक दिनेश कोळी हे 30-35 येत असलेल्या MH 20 BL 9415 क्रमांकाच्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसवर हल्ला केला. त्यात बसच्या समोरील बाजूच्या काचा फोडत प्रवाशांना वाहन चालक व वाहकावर हल्ला केला, मात्र ते बाजूला सरकल्याने बचावलेत. मात्र त्यामुळे प्रवासी आणि स्थानकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी शहर पोलिसांनी भटू कोळी उर्फ किंग यास ताब्यात घेत रात्री उशिरा गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास API Hemant Patil करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.